गुरुबल वाढवणारे व प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे संक्षिप्त श्रीगुरुचरित्र श्रीगणेशाय नमः श्रीगुरुदेवदत्त श्रीस्वामीसमर्थ श्रीपादराजं शरणं प्रपद्ये दिगम्बरादिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा अध्यायपहिला श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वत्यै नमः श्री गुरुभ्यो नमः श्रीपाद श्रीवल्लभ श्रीपादश्रीवल्लभ श्रीनृसिंहसरस्वती दत्तात्रेयाय नमः ॐ द्राम दत्तात्रेयाय नमः ॐ नमो भगवते दत्तात्रेयाय अवधूतनिरञ्जनदत्त दिगम्बरादिगम्बरा श्रीपादवल्लभदिगम्बरा श्रीगुरुचरित्रपवित्रग्रन्थ सिद्धनामधारकाते सांगत अनेक उद्धरिले भक्त दिव्य ग्रंथाच्या पठणाने पठनाने परिसाम्प्रतकलिदारुण जनान जमे पवित्राचरण म्हणून गुरुदयाळ पूर्ण मजला स्वप्नी सांगतसे गुरुचरित्र संक्षिप्त लिहि म्हणती मजप्रत श्रवण पठणे निश्चित कल्याण होईल सकलांचे ऐसे सांगुनी गुप्त होती पहा स्वामी समर्थ त्यांचे चरित्र अद्भुत यथामती वर्णितो अनुसया कारण दत्तात्रेयाचे अवतरण माहूरगडी राहून अनंत लीला करीत अनंतलीला अलर्क परशुराम कार्तवीर्य राजनंदन ऐसे शिष्य निर्माण केले पहा श्री गुरुने, ओम द्राम ओम बीज मंत्र, पठणे प्रकटे श्री दत्त ऐसे महात्म्य अद्भुत श्री दत्ताचे आहे हो अवतार येती आणि जाती तैसी नोहे दत्त मूर्ती सदा राहे पृथ्वीवरती लोकोद्धार करावया करावया जगदुद्धार स्वय कष्टे विश्वंभर श्री दत्तात्रेय अवतार विविध रूपे राहतसे अनेक रूपे घेऊनी श्री दत्त संचरती जनी जनासन्मार्ग दावुनी असे त्याची रूपे अनंत झाली असती पुढे होत सर्व धर्मांत श्री दत्त रूपे राहतसे काशीमध्ये स्नान करी भिक्षा मागे कोल्हापुरी माहुरगडी शयन करी ऐसा महिमा जयाचा कधी मलंग वेशात कधी साधुरूपात कधी गौर वर्णात फिरे दत्त महास्वामी कधी वृद्ध कधी कुमार यती कधी दिगंबर श्री रूप अगोचर विविधरूपे फिरतसे ग्रामात आपळराज सुमती राहत श्री दत्तात्रेया ते आराधित मनोभावे करुनिया तव एके दिनी अकस्मात साधुरूपे येती दत्त भिक्षाम देही म्हणत दारी उभे राहुनिया सुमती भिक्षा वाढत पोटभरी जेवा म्हणत प्रसन्न होवनी श्रीदत्त म्हणती काय हवे तू ते सुमती म्हणे एक आहे सदैव मनात विश्वोद्धारक श्रीदत्त पुत्र वावा मज तैसा तथास्तू म्हणे श्रीदत्त आणि तेथेची होती गुप्त दिव्य तेज फाकत विस्मये ती पाहतसे पिठापूर आंध्र प्रदेशात अवतार घेती श्री दत्त श्रीपाद श्रीवल्लभ नाम होत प्रसिद्ध जाणा दत्ताचे सोळा वर्षापर्यंत माता पित्या ते सुख देत मग जाती हिमालयात दर्शन द्याया भक्तांते तेथून येते वाराणसीत काही काळ राहती गुप्त येवोनी गोकर्णक्षेत्रात लोकोद्धार करति तेथुनी कुरवपुरात अंती होत, होत दुर दुरोनी लोक येत स्वामी दर्शना कारणे, महिमा होई अमित अन्नदान होई नित्य कुरवपुर महासिद्ध पीठ जाणा होत असे कुरवपुरी एक रजक स्वामी ते नित्य नमस्कारित एकेदिनी त्यासी पुसत काय हवे हो तुझलागी रजक म्हणे स्वामी प्रत राजा वावे ऐसे वाटत, सुखी प्राणी या जगात एकच असे राजा तो श्रीपाद श्रीवल्लभ म्हणत राजा हो पुढील जन्मात तो म्हणे दर्शन मजप्रत पुढील जन्मात होईल का स्वामी म्हणती तयाप्रत मीही पुन्हा अवतरत दैन दर्शन प्रत विश्वास ठेवी बोलाचा श्रीपाद श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी राहत लोकोद्धार करीत अमित महिमा होत ऐसे परी कार्य करीत भक्त इच्छा पूर्वीत जो जे मागे त्या ते देत महास्वामी अवधारा गुरुचरित्र संक्षिप्त सारभूत येथे पाहत श्रीवल्लभ समर्थ कुरवपुरी प्रकटले अध्याय पहिला संपूर्ण